ज्या ज्या लोकांनी मनोज जरांगेंना पाठिंबा द्यायला मुंबईला गेले आमदार खासदार त्या माणसांनी ओबीसी आरक्षणाबाबत आपली भूमिका जाहीर करावी त्यांच्या पक्षांनी जाहीर करावी आणि दुसरा मुद्दा महाराष्ट्र सरकारनं ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही असं वेळोवेळी सांगितलंय तर तो कसा धक्का लागत नाही याचं उत्तर आम्हाला येऊ घातलेल्या दोन दिवसात महाराष्ट्र सरकारनं द्यावं असं आम्ही दुसरा ठराव मांडलेला आहे तिसरा ठराव मंगेची ससाने या संदर्भामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसापासून मुंबईमध्ये मनोज जरांकेचं जे आंदोलन चालू आहे आणि ओबीसी मधून आरक्षण देण्याची मागणी त्यांची होती आहे आणि त्यांना पाठिंबा द्यायला सर्व पक्षीय आमदार खासदार तिथं उघडपणे भूमिका घेतात आहे तर कुठंतरी ओबीसी समाजाला इथं आम्हाला एक असुरक्षतेची जी भावना निर्माण झालेली आहे आणि आता आम्हाला वाटतं की आमचं आरक्षण एकतर त्या कुणबी दाखल्यांमुळं आधीच घरघर लागलेली आहे आणि आता परत शेवटचं जर असा काही जे आर आला काय आलं आणि मग आमचं आरक्षण संपतंयच काय तर कुठंतरी असुरक्षतेची भावना आहे आणि त्यासाठी आमच्या आम्ही इथं पुण्यामध्ये समस्त ओबीसी समाजातले प्रत्येक घटकातले प्रत्येक जात समूहातले प्रमुख त्याच्यानंतर कार्यकर्ते त्यांच्या सगळ्या जातीच्या संघटनांच्या अध्यक्ष इथं आम्ही आज बैठक घेतली आम्ही दोन ते तीन तास चर्चा केली आणि या माध्यमातून आम्ही या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या तालुक्या तालुक्यातून ओ बी सी एकीकरणाची ओबीसीची संघर्ष यात्रा आम्ही चालू करण्याचं आज आमचं ठरलेलं आहे आता या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ मार्गदर्शक मग मा भुजबळ साहेब असतील प्रकाशांना शेंडगे असतील पडळकर साहेब असतील आणि इतर पण आमच्या काही संघटना आहेत काय का आमचे बांधव आहेत यांच्याशी चर्चा करून आम्ही या संघर्ष यात्रे संदर्भामधले दोन दिवसामध्ये आम्ही तो कुठनं सुरुवात करायची कोणत्या तारखेला सुरुवात करायची या संदर्भामध्ये आम्ही तो रूट ठरवू आम्ही ती तारीख ठरवू तर या सगळ्या याच्यातनं ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्याची आता आम्ही तिथं आम्ही हा या यलगार केलेला आहे ही वज्रमुठ केलेली आहे मुळामध्ये सर्व पक्षीय आमदार खासदार पक्षाचे प्रवक्ते जर हे जर मनोज जरांगेंना सपोर्ट करतात ते तर त्यांच्या मागणीला त्यांचा सपोर्ट आहे का ओबीसीमधनं आरक्षण कसं देणार आहे मग दहा टक्के एस सी बी सी आरक्षण हे कोणतं मग ई डब्ल्यू एस आरक्षण आहे का अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत आणि महाराष्ट्र सरकार ज्या पद्धतीने बॅकफूटला जाऊन मनोज जारांगेंच्या जा या यांना उत्तर देत नाही आहे त्यामुळं कुठंतरी गोंधळलेलं सगळं आमचा ओबीसी समाज आहे मुळामध्ये आमच्या विद्यार्थ्यांचे परमि ॲडमिशन आमच्या नोकऱ्या आमचे स्थानिक स्वराज्य संस्था आता निवडणुका आलेल्या आहेत आम्हाला छप्पन्न हजार जागा त्याच्यामध्ये मिळतात पण मुळात दहा ते पंधरा वर्षात कुणबी दाखल्यांनी ते आमच्या जागा निम्म्याने कमी केलेल्या आहेत आणि आता या ज्या हो घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत मग त्याच्यामध्ये परत आमचे काय हे असेल आम्हाला कुठं प्रतिनिधित्व मिळेल का आम्हाला उमेदवार दिल्या जातील का राजकीय पक्ष तिकीट देताना ओरिजिनल ओबीसींना तिकीट देणार आहेत का या डुप्लिकेट जे दाखले आत्ता निवडणुकीच्या तोंडावर घेऊन आलेले आहेत त्यांना देणार आहेत हे सगळे आमचे प्रश्न आहेत या प्रश्नाबाबत सर्व पक्षांच्या नेत्यांनी पक्षाच्या प्रवक्त्यांनी उघड भूमिका आणि ती पण जाहीर आणि ती पण पब्लिश करून आमच्या महाराष्ट्रासमोर ओबीसी समोर आणली पाहिजे अन्यथा येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आम्ही स्पष्ट आणि रोखठोक भूमिका घेणार आहोत या संघर्ष यात्रेच्या माध्यमातन आम्ही गाव गाड्यातला बलुतेदार मायक्रो ओबीसी आम्ही सगळ्यांची मड बांधणार आहे आणि आम्ही तेवढीच ताकद दाखवू सरकारला पण आमचं काय म्हणणं याची दखल घ्यावी लागेल आजच्या बैठकीमध्ये असे अनेक सहा आमचे ठराव झालेले आहेत ज्या गेल्या दोन वर्षापासून ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी जो सर्वच प्रस्थापित मंडळीनं डाव रचलेला आहे ज्यामध्ये सर्वच पक्षातील शरद पवारांपासून तर एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे सुद्धा उद्धव ठाकरेंच्या पक्षात सुद्धा अनेक आमदार खासदार म्हणजे सर्वच पक्षाचे आमदार खासदार मंत्री त्या जरांगीच्या पाया पडतात आणि ओबीसी म्हणजे तुम्हाला जरांगीच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे मानतात आणि इकडे मध्ये आल्यावर मानतात आमचा ओबीसीला बी पाठिंबा आहे पण त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे ओबीसीतलं ओबीसीतून द्यायचंय त्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावतात पाठिंबा दिलाय परंतु जरांगीच्या मागणीला पाठिंबा आणि जरांगीची मागणी स्पष्ट आहे जरांगे फक्त ओबीसीतूनच आरक्षण मागतोय कारण आताच नुकतंच त्याला एससीबीसी मधून सुद्धा आरक्षण दिलंय त्याच्यासाठी उपसमिती सुद्धा नेमलेली आहे आणि त्यांच्या अनेक त्यांना सवलती दिलेल्या असताना सुद्धा जरांगीचा हट्टा आहे की ओबीसी मधूनच आरक्षण मिळालंय आणि हे पूर्ण आमदार खासदार मंत्री त्यांना जाऊन भेटून त्यांना पाठिंबा देण्याचं काम करत असेल तर ओबीसीचं अस्तित्व धोक्यात आहे यासाठी आजची ही व्यापक बैठक खरतरी सुरुवातीची बैठक आहे परंतु या बैठक झाल्याच्या नंतर आज आम्हाला नक्कीच या पूर्ण महाराष्ट्रातून आमचे प्रमुख मंडळी या प्रमुख स्वयसेवक सो, ह्यामध्ये आले समन्वयक आलेत आणि त्यांनी नक्कीच आम्हाला सांगितलं की आपल्याला संघर्ष यात्रा काढायची आणि ही संघर्ष यात्रा नक्कीच आमचे देशाचे सर्वोच्च नेते आमदार भुजबळ साहेब असतील आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील वडेट्टीवार साहेब असतील आमच्या ओबीसी मधील सावे असतील गोरे असतील दत्तामामा भरले असतील पडळकर साहेब असतील आमचे पंकजाताई मुंडे असतील धनंजयजी मुंडे असतील त्या सर्व आमच्या आणखी काही जे ओबीसीचे आमदार मंत्री असतील यांची आम्ही भेट घेणार आहोत आणि या सर्व नेत्यांचे चर्चा करून आम्ही संघर्ष यात्रेची तारीखचुद्धा लवकर जाहीर करू आणि ही संघर्ष यात्रा या राज्यामध्ये पंचावन्न ते छप्पन टक्के असणारा ओबीसी समाज म्हणजे तुम्ही जरांगेच्या बारा ते पंधरा टक्के असणाऱ्या जारांगेच्या आंदोलनाला तुम्ही घाबरता आणि जर त्या घा आंदोलनाला घाबरून जर राज्य सरकार ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपचत असेल तर या पंचावन्न टक्के ओबीसीची या संघर्ष यात्रा माळेगावच्या खंडोबाहून तर ती मुंबईपर्यंत जाईल आणि ती राज्य सरकारला झेपणारी नसेल कारण आम्ही आजपर्यंत बघतोय राज्य सरकारमधले तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मागचे त्यांनी आम्हाला असंच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण देतोय ओबीसी ला कुठलाही धक्का न लावता त्यांनी आमच्या अठ्ठावन्न ते एकोणसाठ लाख बोगस कुंभी नोंदीद्वारे ओबीसीच्या पाठीत धक्का नाही काम केलं त्या माध्यमातून आले नक्कीच हे ओबीसी मध्ये जनजागृती करून समिती असताना भेटली जणांगीना महाराष्ट्रामधल्या तमाम ओबीसी नेते कार्यकर्ते या सगळ्यांनी आज येऊन एक ठरवलेलं याचं जे बेकायदा आणि घटनाबाह्य आरक्षण आहे जी मागणी आहे जे आंदोलन चाललंय त्याला तोड उत्तर द्यायला हा ओबीसी महाराष्ट्रातला सक्षम आहे आणि आता संघर्ष माध्यम संघर्ष यात्रेच्या माध्यमातून आम्ही त्याला ते उत्तर देऊच पण आम्हाला सरकारला जे सांगायचंय की सरकार ज्या पद्धतीने पायगड्या घालत आहे त्यांना मला आत्ताच कळलं की शिंदे समिती एकनाथ शिंदे सरकारने सुरू केलेली ही शिंदे समिती त्यांना जाऊन भेटली आहे मला खरं तर कळत नाही की त्यांनी जे दाखले द्यायचे किती प्रकारचे दाखले ही एस टीला सवलत नाही एस टीला टीला सवलत नाही ओबीसी व्हीजीएन टीला सवलत नाही फक्त एका समाजासाठी तुम्ही दाखल्याच्या वर दाखले दाखल्याच्या वर दाखले वाढवत चाललेला आणि सहाच्या महिने शिंदे समिती सहा सहा महिने एक्सटेन्शन घेऊन असे काय नवीन नवीन पुरावे क्रिएट केले चालत क्रिएट करण्याचं काम करते कारण पुरावे तुमच्याकडे नाही आहेत हे सिद्ध होत आहे दुसरी गोष्ट म्हणजे सरकारनी ह्याला वंशावळ बनवण्यासाठी पण सरकारी समिती नेमली मला खरं कळत नाही या महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या एस टीला त्याची वंशवळ स्वतः बनवायला लागते एसटीला त्याची वंशाळ स्वतः बनायला लागते ओबीसी जे एन टीला स्वतः वंश बनवायला लागते पण या समाजाला त्यांची वंशावळ बनवता येत नाही का का बनवता येत नाही तुम्हाला माहिती नाही का तुमचे पूर्वज कोण होते त्यामुळं शिंदे समितीने जे केले हे बेकायदा काम आहे शिंदे समितीला कुठला आर्थिक आधार नाही कुठलाही कायदेशीर आधार नाही कुठलाही घटनात्मक आधार नाही त्यामुळे आमचं या सरकारला मागणं आहे की तुम्ही म्हणजे मराठा समाजाचं काय मागणं असतील ते मान्य करा तुम्हाला काय करायचं ते करा पण या ओबीसीकडे दुर्लक्ष केलं तर हा महाराष्ट्रातला ओबीसी सहन करणार नाही भुजबळ आणि बाकी नेते ते मंत्रिमंडळात बोलतील हाऊस मध्ये बोलतील ते बोलत नाहीत याचा अर्थ असा नव्हे की त्यांचा ओबीसीच्या या चळवळीला विरोध आहे त्यामुळं कृपया असा कुणीही गैरसमाज ओबीसी बांधवानी करू नये आणि आमच्या विरोधकांनी करू नये आमचे नेते बोलत नाहीत म्हणजे त्यांचा या गोष्टीला विरोध आहे असं कुणी सांगितलं तुम्हाला बोलतील बोलतील योग्य वेळी बोलतील आम्ही जबाबदार आहोत आम्ही बेजबाबदार नाही आहोत आम्ही बजरंग सोडवण्याप्रमाणे बेजबाबदार नाही आमची माणसं जबाबदारीने वागत आहेत ते संविधानिक पदावर बसलेले आहेत त्यांनी शपथ संविधानाची घेतली त्यामुळं कुठे बेजबाबदार वागायचं आणि कुठे जबाबदार वागायचं हे आमच्या नेत्यांना माहिती आहे त्यामुळे जास्त काळजी करू नका योग्य वेळी सांगितलं नाही आता आता आम्ही आता आम्ही आजची जी बैठक झालेली आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून समजेलच पण आम्ही या संदर्भामध्ये अधिकृतरित्या त्यांच्याशी संपर्क संपर्क साधू जी काय आमची चर्चा झाली त्या चर्चेचा सगळा सारांश आम्ही त्यांच्या कानावर घालू आम्ही त्यांची भेट पण घेणार आहोत आणि ही संघर्ष यात्रा कशा पद्धतीने काढावी त्याचं मार्गदर्शन आम्ही नक्कीच त्यांच्याकडून घेणार आहे कारण की त्यांच्या मदतीची आम्हाला कुठल्या होत्या संघटना तुमची आजच्या संघटना संघटना आमच्या संघटना आमच्या जातीच चर्चेच्या पुढे मग जाती जातीची जाती संघटना बघितली तर आमच्या चारशे संघटना आहेत आणि कुठल्याही संघटनांची नावं जे जे आज उपस्थित सगळ्या सगळ्या संघटनांचे पदाधिकारी आहे जिथं बारा बलुतेदार संघटना आहे समता परिषद आहे यशवंत सेना आहे नाभिक संघटना आहे गोंधळी संघटना आहे वंजारी महासंघ आहे गेले सगळे अरे किती सांगू साडेचारशे जातींच्या संघटना सांगू का तुम्हाला भेटायला त्यावेळेस त्यांनी दोन मागण्या ठेवल्या होत्या की सातारा संस्थानाने हैदराबाद पुरीत लागू करा तर अरे जेटीआर मध्ये महसुली नोंद असली म्हणजे मराठा सामाजिक मागास आहे असं कुणी सांगितलं आणि मुळात गॅजेटर्सचा अभ्यास मी तर म्हणतो त्या जरांगेपेक्षा मी तर जास्त केलेला आहे माझ्याकडं वीस ते बावीस गॅजेटर्स हे मी तर चॅलेंज होतो हे गॅजेटर तुम्ही समोर घ्या मी समोर घेतो त्या हैदराबाद गॅजेट मी आंतरवाजीला असताना मी काढलं होतं त्याच्यामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या वेगळी कुणबी समाजाची वेगळी साताराचं गॅजेट आत्ता माझ्या गाडीत मी आत्ता तुम्हाला दोन मिनिटात दाखवू शकतो याच्यामध्ये मराठा समाजाच्या चालीरीती त्यांना कसे क्षत्रिय आहेत ते वेगळं कुणबी वेगळं उलट हे गॅजेटेअर आणा मला मला या जरांग्यांना आणि या सगळ्यांना मला विचारायचं की ते गॅजेटर काय ते समोर तुमच्या मीडियाच्या समोरचा काळा कराय काहीतरी आणा ना तुम्ही गॅजेट नाही ते गॅजेटेर आहे ब्रिटिश मध्ये त्या ते गॅजेटेअर मानतात आणि त्याच्यामध्ये तुमच्या तिथलं स्थान तुमचा भौगोलिक परिस्थिती कशी आहे तिथं लोक कोणते धर्म कोणते जाती कोणत्या याची माहिती असती या जरांगेच हे एवढं डोकं चालतंय त्यांनी ते गॅजेटर बाबा आम्हाला समोर आम्हाला पण थोडंसं ओबीसी कळून लढणार आहे जरांगे विरुद्ध लढत अरे जरांगे कोण संविधानिक पदावर बसलाय का कोण आहे जरांगे आम्ही सरकारच्या विरोधामध्ये आमची भूमिका आहे चळवळ आहे जरांगे कोण संविधानिक पदावर मुख्यमंत्री आईमाही काढणार आहे अरे पण मुख्यमंत्री तर ओबीसी एक मिनिट मुख्यमंत्री मधून तोंडामधून मधून टाकतो त्याच्याबद्दल काय बोलायचंय काय बोलतो आमच्याकडे भाला दिलाय आणि तो भाला कुठं घालायचा आणि कुठं काढायचा तो जास्त भानगडीत म्हटले ओबीसी लागत नाही एकोणसाठ लाख नोंदी झाल्या असतील मागचे मुख्यमंत्री पण म्हणत होते त्यामुळं शासनाने आपली भूमिका जाहीर करावी आमदार खासदारांनी आपली भूमिका जाहीर करावी

असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे सरकारसाठी बघा ना तिथं अख्खी मुंबई जाम केलेली आहे पंधरा बारा ते पंधरा टक्के लोकांनी मुंबई जाम केली पंचावन्न टक्के केले आपण मीडिया मीडियावाले आपले सरकारचे मुख्यमंत्री भूमिका चौथा स्तंभ आहे आमदार खासदार परत एकदा सांगतो संपूर्ण महाराष्ट्राला सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख माड्याचे आमदार अभिजित पाटील माशिरस आमदार उत्तमराव जानकर बीडचे खासदार बजरंग सोनवणे माजगावचे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकी संदेश संदीप क्षीरसागर गोपापड्या आमदार कोण विजय पंडित मंडव जाधव अंबादास दानवे श्लंके हाटीगर ओमराजे निंबाळकर श्लंके तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे कैलाश पाटील तुमच ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे ते सांगा नाहीतर या आमदार खासदारावरती ओबीसी बांधव त्यांच्यावरती बहिष्कार घालतील बायकॉट करतील पापडा झाला